ओम शांती. 9 जून 2024. अव्यक्त बापदादा. मुरलीचे शीर्षक आहे, मनाला स्वच्छ आणि बुद्धीला क्लिअर ठेवून डबल लाईट फरिश्ता स्थितीचा अनुभव करा. आजचे वरदान आहे, साधनांना निर्लेप अथवा न्यारे बनून कार्यामध्ये लावणारे बेहदचे वैरागी भव. बेहदचे वैरागी अर्थात कशातही आकर्षण नाही, नेहमी बाबांचे प्रिय. हे प्रेमच न्यारे बनवते. जर बाबांवर प्रेम नसेल तर न्यारे देखील बनू शकणार नाही. आकर्षणामध्ये याल. ज्यांचे बाबांवर प्रेम आहे ते सर्व आकर्षणापासून दूर अर्थात न्यारे असणार. यालाच म्हटले जाते निर्लेप स्थिती. कोणत्याही हदच्या आकर्षणांच्या प्रभावामध्ये येणारे नाही. रचना अथवा साधनांना निर्लेप बनून कार्यामध्ये लावणारे असे बेहदचे वैरागीच राजऋषी आहेत. स्लोगन आहे, अंतःकरण सच्चे आणि साफ असेल तर साहेब राजी होईल, अर्थात बाबा संतुष्ट होतील. ओम शांती.